हाय फ्रेंड्स, कसे आहेत? I hope चांगलेच असाल तुम्ही आणि माझे ब्लॉग बघतच असाल. आज आम्ही चाललोय अ, आगरी महोत्सवला आणि भिवंडीमध्ये आहे आगरी महोत्सव आणि आम्हाला तिथे अ, बोलवले. आता पोहोचलोय आम्ही जस्ट आणि आगमन होतंय अ, आगरी महोत्सवमध्ये. बघा एंट्री पण खूप छान आहे, अ, आवडली एंट्री. हे बघा खूप छान आहे एंट्री आणि थोडेसे सॉन्ग पण वाजवला त्यांनी, जस्ट बघितला ना बघा थोडा सॉन्ग पण वाजवला, खूप छान वाटला. बापरे, पहिले गणपती बाप्पाचा दर्शन आहे हा बघा. आणि आई एकवीरा माऊलीचं मंदिर आहे वरती, बघूया. हा बघा आई एकवीरा आईचं मंदिर आहे, सेम तसाच केला आहे. खूप सुंदर आहे आणि डेकोरेशन पण तसंच केलं आहे पूर्ण मंदिराचा. बघ बघा तळा पण केलाय इथे, माशांचा तळा आहे आणि बैलगाडी पण आहे आमची. बघा काय बघा ना, फोटोशूट साठी पण ठेवला आहे तिथे. बघा इथे बाहेर पण टीव्ही लावली आहे. अंगण हा बघा, जुन्या पद्धतीचा घर आणि किती सुंदर केलाय बघा. गोठा पण केलाय, अंगण केलाय त्याच्यामध्ये. हा बघा तुळस पण आहे आणि गोंदली पण आहे. हा खूप सुंदर आहे. हा बघा गोंदली आणलेत आणि पापड, ख मुसली आणि जाता पण आहे बघा. बघा खूप सुंदर केलंय. हा बघा मासे पण निघालेत पाटीतून बाहेर. बघा खूप सुंदर केलंय ना, खूपच सुंदर आहे. आणि भाज्या बघा, चला आता भाज्या दाखवतोय. पहिलं स्टार्टिंग भात आहे.
तांदूळ म्हणजे भात आहे, भाताशिवाय तर काहीच होणार नाही, नाही का? कोबी आहे, माटाची भाजी आहे, चवली, पालक बघा, पालक पण आहे. चल आयुष पुढे चल. कोथंबीर पण आहे, मुळा पण लावलाय, मेथी बघ कशी झाली, बापरे. ए न्यायला गेले उपटून, उद्या सो परवा सोमवार आहे. हे बघ, मेथी पण मस्त झाले. बा बाव बघा, विहीर पण बनवले आणि साईडला बैल पण आहे. बापरे, बैलांची शिंगा बघ. हे ये बी नको बोलू, चुप बस. भिवंडी आगरी महोत्सव बाळासाहेब ठाकरे, बघा किती सुंदर केलाय.
सन्मानित करायचं आहे. खूपच गोड अशी सुंदर आणि आजच्या ह्या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर प्रतिष्ठित मान्यवर मंडळी उपस्थित राहत आहेत.
ताई आम्हाला म्हणजे खास ताईंच्या ह्याच्यामध्ये दरवर्षी बोलवतो
या सगळ्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. दिनेश भोईर
ताई आमच्या खास आहेत, त्यांच्याकडे आम्ही आलो त्यांनी.
यांच्या शुभ हस्ते
Thank you ताई. हाय ताई, हाय.
आणि युवराज भगवान पाटील यांच्याकडून या कलाकारांसाठी दोनशे रुपये बक्षीस आलेला आहे.
हा Mayuri Mhatre, Mayuri Mhatre
आणि Dinesh Yuvraj Bhagwan Thakur यांच्या.
साहेब.
या को रोने ना देना, मैं साथ हूँ हर पल उनसे कह देना। माँ पापा भी चुप चुप कर बहुत रोएंगे, मैं कुछ ना कर पाया ये कहकर खुद को कोसेंगे। माँ दर्द उन्हें ना हो।
या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेनेचे उपनेते, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक माननीय श्री विश्वाजी थडे साहेबांचं करूया भिवंडी आगरी महोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये स्वागत. सोहळ्यामध्ये या सन्मानामध्ये राजमातेचं हे सुंदर पुतळा देऊन या ठिकाणी नक्कीच त्यांना सन्मानित केलं जात आहे, कारण ज्याच्या घरी गाय तिथे विठ्ठलाचे पाय असं म्हटलं जातं. स्वागत करायचं आहे तुकाराम मडवी साहेब श्रीवर सौ या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांना विनंती.
अरे काय
या मध्यभागी साध्वी सुरेश जोशी तसेच अनिता हरड, शोभा हरड यांना देखील विनंती आपण स्वागतासाठी.
कितवा दिवस आज तुमचा? मेला ना पर कब आएगा? अरे कब आएगा?
हा.
जय एकवीरा, जय आगरी महोत्सव.
जय देवी मंगळा गौरी.
आणि श्री बॉडी बिल्डर स्पर्धेचे विजेते आणि आमच्या रील स्टार अनुराधा पाटील, ज्योती पाटील, पी एम म्हात्रे यांचं होत आहे भिवंडी आगरी महोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये स्वागत आणि सन्मान.
झाले. पोऱ्या टेन्शन मध्ये होता, बसचा कसा होईल, पोऱ्याची नजर चुकून बस गेली. आगरी महोत्सव.
आता मी आवाज आलो तर माझा आवाज तर ऐकलाच पाहिजे, ऐकी नाही? मग जरा तुमचा पण आवाज मला ऐकायला आला पाहिजे. भिवंडीकर, काय आवाज ऐकी नाही? एकविरा माता की. अरे आपणच जय बोलतो, आपणच जाऊ आलोय. ही का नाही आली? बावरे स्टॉल लावले तर बोला एकदा, एकविरा माते की
जय.
मस्त, खूप भारी वाटलं मला इथे येऊन. आणि आमचे सगळे रील स्टार परत सगळे दादा आहेत आणि आमची माणसं आहेत आणि आपण तुम्ही जे पण ते पण आमचीच माणसं आहेत. पण मला सांगायचं आहे, प्रत्येक माणसाच्या मागे एक स्त्रीचा हात, हात असतो, असतो की नाही? तर की जमलोय, मराठी माणूस इकडे उभा आहे तर एक गाणं लावा दादा, होऊन जाऊ दे. दादा तुम्ही पण या जरा आता वरती या, एक मस्त एक छोटासा डान्स होऊन जाऊ दे.
नक्की नक्की. जेंट्स मंडळी फक्त लेडीज कोण कोण?
सगळे आम्ही आगरी कोली कशान कमी नाव, मग सगळी नाचणार.
चालेल चालेल, ठीक आहे. नक्की नक्की.
सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बारा बंधाची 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 सुपली सोन्याची, अशी दाखुली चंद्रायलो खेळून निघाली, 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 दाखुली चंद्रायलो खेळून निघाली, अशी दाखुली चंद्रायलो
क्या बात है, क्या बात है. Thank you, thank you.
शस्त्रात शस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलवंत अंश, सिंहासनाधीश. त्यांच्या भक्तीला तोड नाही, शौर्याला तोड नाही. त्या राजाची मी शिवकन्या. माझे नाव सिया रविदास पाटील. मी आता पहिलीमध्ये शिकत आहे. जिल्हा परिषद शाळा काटे, कांबे. जो अथंग आहे सागरा समान त्याचा
माणसे आहे, पण मनाने आणि धनाने श्रीमंत असणारा माणूस म्हणजे आगरी. आगरी माणसाने सॉरी, गरिबी असो श्रीमंती, पण त्याने कवा हुंडा घेतला नाही आणि हुंडा दिला नाही, असा तो आगरी माणूस. सात जत्रा, गटारी, आगरी महोत्सव असे अनेक आनंदाचे सण त्याने साजरे केले. तसेच त्याने गणपती उत्सव, नवरात्री, एकवीरा आईची पालखी आणि पायीवारी करून त्याने देवाचे नामस्मरण सुद्धा केले. शेवटी एकच सांगायचं, आगरी माणूस आघ, रानांचा तो वाघ, पण त्याच्या नादाला जर कोणी लागला तर डोक्यात त्याच्या राघ. असा हा आगरी माणूस. त्याने नेहमीच आपल्या संस्कृतीचा, आपल्या परंपरेचा आदर केलेला आहे. आणि त्याचंच एक उदाहरण म्हणजे आज आम्ही सरोली फाड्याच्या डी वाय फाउंडेशनच्या महिला तुमच्या समोर ही मंगळागौर सादर करीत आहोत.
मग तिथे मंगलागौरची जाम मोठी स्पर्धा. खराच ग.
अरे पण घरानावरी कामा पडल्या आणि कणाची मंगला गौर ना बंगला गौर आणले.
लोकांना बोलती न माझा पोऱ्या ची बेलीची रोजचीच नाटका.
नको नको, आपल्याला कुठे ती मंगला गौर जमन. आपण का आगरी बायाने का हल्दी नाचाचेच कामाच्या.
अगं ठाण्याच्या बाया आल्या, डोंबिवलीच्या बाया आल्या, आ ना आपण जवळच्या जवळ असून जायचा नाही.
आपण काय कमी आहो?
अगं स्वतःसाठी जगा, स्वतःसाठी हाऊस माऊस करा जरा. जीव जना कोण गाजरा ख.
करता की चालता का मग आपण?
चला चला
चला चला चला.
बाय म्हणजे या बायावर नटून टटून आल्या, कवड्या भारी दिसतान या.
हा खराच ग ताई, खराच कवऱ्या भारी नटून आल्यान. आया भिवंडीला आगरी महोत्सवला आल्यान का या?
नुसत्या गौरीच्या वाणी नटून आल्या, गौरच दिसतान ग माझे बाय, कवऱ्या भारी दिसतान या.
बाबा आपण काय कमी नटल्या. चला चला सगळ्या जणी मंगळागौर खेळायला चला.
चला चला चला.
जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी,
भाऊ त्या बघा एक मिनिट, भाऊंचा ना आमचा नाता पण आहे एकतर.
नितेशजी पाटील यांच्या शुभ हस्ते होतोय. या गायकाचा सन्मान खूप छान आवाज आहे, एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
भाऊ, कसं वाटलं तुम्हाला आगरी महोत्सव?
भिवंडीच्या व्यासपीठावर कॅरोके ट्रॅक सिंगिंग केली आपल्या मित्रानं.
मस्त वाटलं ना? दरवर्षी आपला असतच आणि खूप छान, आणि एंट्रीला पण खूप छानच आहे.
दरवर्षी असतं आपली आगरी संस्कृती खूप छान बनवलं मंदिर
काय बोलायचं तुम्हाला?
पुढील टप्प्यामध्ये आपण जातोय.
काय बोल, खूप छान इथं मंदिर खूप छान बनवले यावर्षी.
सव्वा बारा वाजलेले आहेत. थोडे कलाकारांची देखील माफी
आणि
मस्त.
मागतो, परंतु इच्छा होत आहे
आणि तुम्ही व्हिडिओ पण खूप छान बनवता
Thank you thank you.
की या व्यासपीठावर येऊन स्वागत सन्मान
ना, रील्स पण खूप छान बनवता.
आता युट्यूबचे व्हिडिओ आम्ही येईल बघा आता पार्ट टू शाळेची परवा नाही येईल
कला सादर करणं प्रत्येकाला हवं असं वाटतंय.
पार्ट टू शाळेची खूप छान आहे
सोमवारी.
सन्मान संपन्न होत आहे.
तुम्ही पण
दादाच्या व्हिडिओ.
यानंतरचे स्पर्धक आहेत पूजा मंत्री ग्रुप भिवंडी शहर.
नक्कीच बघा आपले चिराग पाटील या चॅनलला युट्यूबवर.
आपल्या समोर सादर करत आहेत पारंपरिक मंगळागौर, पूजा मंत्री ग्रुप भिवंडी शहर.
नक्की बघा तुम्ही आणि सगळ्यांना आगरी मुलांना या मुलींना सगळ्यांना प्रोत्साहन द्या. आणि सगळे तुम्ही आता बोला काहीतरी.
मी आता उद्या येणार आहे परत.
उ- हा उद्या
उद्या मी पण येतो फॅमिली सोबत.
आज वेळ नाही.
आज वेळ नव्हता. आ, त्यांचा सॉन्ग आहे उद्या गावदेवी, आणि त्यांनी स्वतःही बोललेला आहे.
मी पूर्ण तयारी तर नव्हतो आज असा, पण माझे हे नव्हती, रिहर्सल नव्हती झाली.
हा,
आता उद्या फुल रिहर्सल.
पण उद्या ते नक्कीच येणार आहेत आणि सगळ्यांनी उद्या या बघायला. आमचे फेवरेट भाऊ <laughs> भेटलेत बऱ्याच वर्षांनी, भरपूर वर्षांनी भेटलेत ना भाऊ?
तुला बोलले की नाही बोललो बऱ्याच वर्षातून नमस्कार.
मग काय बोलायचंय का वहिनीशी?
अजून कोणी कवरी माणसं आली
येत नाही काय नाही
येऊ.
<laughs> येऊच बोलतात.
करू पानंद.
फक्त गोड पानच आहे. पान खातोय आता.
घेऊन घेते का?
कुठला? हम्म.